नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता 7वीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आज आपण बैजिक सूत्रे वर्ग विस्तार हे प्रकरण या ठिकाणी आपण बघणार आहोत. आज आपण सरावसंच 52 या ठिकाणी आता बघत आहोत. जर तुम्हाला या आधीचे दोन सरावसंच बघायचे असतील किंवा इयत्ता 7वीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया आजचा पहिला प्रश्न. खालील राशींचे सर्व अवयव सुटे करून राशी गुणाकार रूपात लिहा. ठीक आहे, म्हणजे आता तुम्हाला काय करायला लागतील तर संख्या असतील तर संख्यांचे अवयव पाडावे लागतील आणि ते सोप्या पद्धतीने कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा पहिल्यांदा इथं बघा 201 ए घन बी वर्ग आहे. आता 201 चे अवयव तुम्ही या पद्धतीनेही पाडू शकता. आता 201 चं बघा 1 आहे असल्यामुळे या संख्येला दोन्ही भाग जाणार आहे का, तर नाही जाणार. 2 आणि 1 3 होतात, त्यामुळे 3 या संख्येला भाग जातो, म्हणून बघा 3 संग 18 19 20 2 राहिले, 3 सत्ते 21 झाले, बरोबर आहे. आता बघा 67 ही काय आहे आपली, तर मूळ संख्या आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी भाग जातो का 67ला, नाही, म्हणून 67 एके 67, म्हणजेच 201 चे अवयव काय पडले आपले, तर 3 गुणिले 67 किंवा 67 गुणिले 3 लिहिलं तरीही चालेल, बरोबर आहे. आता ए चा कितवा घात आहे इथं, तर तिसरा घात आहे, म्हणजे ए चा किती वेळा गुणाकार असणार आहे, घात तिसरा आहे, त्याच्यामुळे 3 वेळा गुणाकार, म्हणजेच ए गुणिले ए गुणिले ए. बी चा दुसरा घात आहे, त्यामुळे या ठिकाणी काय असणार आहे, बी गुणिले बी आली, बरोबर आहे. आता त्याच पद्धतीनं पुढचं गणित बघा. या ठिकाणी बघा 91 एक्स वाय टी चा वर्ग आहे. आता 91 ही जी संख्या आहे ती कुठल्या पाड्यात येते, तर 13 7 91 येते. 13 ही सुद्धा मूळ संख्या आहे आणि 7 ही सुद्धा मूळ संख्या असल्यामुळं 91 एक्स वाय टी चा वर्ग, 91 चे अवयव काय आले, 13 7 91 किंवा 7 गुणिले 13 केलं तरी चालेल. आता x चा घात काही दिलेला नाहीये, y चा पण काय घात दिलेला नाहीये, त्यावेळेला त्याचा घात हा 1 असतो, म्हणून त्यांचा गुणाकार एकाच वेळेला येणार आहे, म्हणजे एक एकच वेळ येणार. आणि t चा घात किती दिलेला आहे, 2 दिलेला आहे, म्हणून त्यामुळे t गुणिले t या पद्धतीने आपण या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे, आता इथे बघा 24, परत एकदा 24 चे अवयव पाडून घ्या. बे के बे, बे दोन्ही 4, बे सख 12, बेत्रिक 6, 3 एके 3. आणि हे जर अवयव तुम्हाला पाडायचे समजत नसतील तर आपले गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये अवयव कसे पाडायचे किंवा अवयव पाडायचा एक सेपरेट व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा 24 ए वर्ग बी वर्ग असेल तर उत्तर काय असणार आहे, 24 अवयव काय आले बघा इथं 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3, 1 2 3 2 वेळा आणि इथं 3, बरोबर आहे. ए चा वर्ग असल्यामुळं ए गुणिले ए आले, बी चा पण वर्ग असल्यामुळं म्हणजे 2 घात असल्यामुळं 2 वेळा बी आलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी मध्ये कोणतीही संख्या नाही, त्यामुळे ह्याचे जे अवयव किंवा आपण गुणाकारात रूपात लिहिलं तर टी चा घात हा 1 असणार आहे म्हणून टी एकदाच लिहिणार आहे. आर चा घात 2 आहे त्यामुळे आर गुणिले आर केले, एस चा घात 3 आहे त्यामुळे 1 2 आणि 3. ठीक आहे, या ठिकाणी आपला व्हिडिओ संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.